नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Hari Gauri hub या चॅनलमध्ये. तर आजपासून आपण या चॅनलवर एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत, म्हणजेच इयत्ता आठवीचं अष्टमी कक्षाचं संपूर्ण संस्कृत अमोदचं जे पुस्तक आहे ते संस्कृत आपण या चॅनलवर आजपासून शिकणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर प्रार्थनाचा एक शॉर्ट व्हिडिओ मी पहिले अपलोड केलेला आहे. तर आपण आता डायरेक्टली पठत बोधत या म्हणजे हे छोटंसं जे पाठ आहे या पाठाकडे वळूया. तर चला आपण या पाठाकडे वळूया. ज्या वेळेला आपल्याला विचारलं जातं, आता ही संस्कृतची सुरुवात आहे म्हणून आपण इथूनच बघूया की ज्या वेळेला आपल्याला विचारलं जातं की कह समयः, काय वेळ झाला, त्यावेळेला आपण काय सांगू शकतो किंवा आपल्याला घड्याळ याच्यामध्ये दाखवलेली आहे. तर ज्यावेळी आपल्याला विचारतात की किती वाजले, तर आपण कसं म्हणतो, एक वाजले, दोन वाजले, तीन वाजले. तसंच संस्कृतमध्ये देखील म्हणतात. मग संस्कृतमध्ये काय म्हणतात, ज्या वेळेला आपल्याला सांगायचं असतं की घड्याळीमध्ये एक वाजलाय, त्यावेळेला आपण म्हण असं म्हणू शकतो एकवादनम. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर कोणी विचारलं की बाबा रे आता किती वाजले, आणि जर पाच वाजले असतील तर तुम्ही काय म्हणणार, पंचवादनम. तर एकदा मी तुम्हाला एकपासून बारा वाजेपर्यंत काय काय म्हणतात ते एकदा समजून सांगते. याच्या सगळ्यांच्या notes तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. एकवादनम म्हणजे एक वाजला, द्विवादनम म्हणजे दोन वाजला, त्रिवादनम म्हणजे तीन वाजला, चतुर्वादनम म्हणजे चार वाजले, पंचवादनम म्हणजे पाच वाजले. आता पुढचे इथे नाही दिलेत, पण पुढचे मी तुम्हाला तोंडी सांगते आणि नोट्समध्ये पण देते. षडवादनम म्हणजे सहा वाजले, सप्तवादनम म्हणजे सात वाजले, अष्टवादनम म्हणजे आठ वाजले, नववादनम म्हणजे नऊ वाजले, दशवादनम म्हणजे दहा वाजले, एकादशवादनम म्हणजे अकरा वाजले आणि द्वादशवादनम म्हणजे बारा वाजले. तर आपण एक ते बारा वाजेला काय म्हणतो हे याच्यामध्ये समजलं. बरं ठीक आहे, पण कुणीही विचारल्यावर फक्त असंच होईल का की एक ते बाराच वाजतील? काहीतरी वेगळं वाजू शकतात ना, म्हणजे कधी कधी सव्वा बारा, सव्वा एक असं काहीतरी वाजू शकतात. तर त्यावेळेला कसं म्हणणार? तर जर एक वाजून प पंधरा मिनटं झाले असतील, सव्वा वाजला असेल, तर आपण त्यावेळी काय म्हणणार? तर सव्वा हे दर्शवण्यासाठी आपल्याला सपाद म्हणावं लागतं. तर आपण असंही म्हणू शकतो, सव्वा वाजला ना तर सपाद एक वादनम म्हणजे एक वाजून पंधरा मिनटं झाले. बरं ठीक आहे, मग असं सपाद प्रत्येकाच्याच पुढे लावल्या सग प्रत्येकाच्याच अगोदर लावल्यावर आपण असे म्हणू शकतो की तितके वाजून पंधरा मिनटं झाले, जसं सपाद द्विवादनम, सपाद त्रिवादनम तसं.
मग आता ठीक आहे बाबा की पंधरा मिनटं झाल्यावर काय म्हणायचं कळालं. मग जर साडेतीन वाजले असतील म्हणजे अर्धा तास झाला असेल वाजून तर आपल्याला काय म्हणता येईल? त्यावेळेला जर आपल्याला असं म्हणायचं असेल की अडीच वाजलेत म्हणजे दोन वाजून तीस मिनटं झालेत, तर ज्यावेळी तीस मिनटं होतात त्यावेळी आपण असं म्हणतो की सार्धद्विवादनम म्हणजे अडीच वाजले, सार्धत्रिवादनम म्हणजे साडेतीन वाजले, सार्धचतुर्वादनम म्हणजे साडेचार वाजले. म्हणजे आपण सव्वाला सपाद आणि सार्ध म्हणजे साडेतीन किंवा साडेचार वाजले, म्हणजे सार्ध म्हणजे तीस मिनटं झाल्यावर म्हणतो आणि सपाद हे आपण पंधरा मिनटं झाल्यावर म्हणतो. ठीक आहे. आता जर आपल्याला दोन वाजायला पंधरा मिनटं कमी असतील तर आपण काय म्हणणार? आता एक तुम्हाला इथे सांगते की आयडिया सांगते की जर दोन वाजायला पंधरा मिनटं बाकी असतील तर आपण असंही म्हणू शकतो ना की पावणे दोन वाजले, तर ते आपण संस्कृतमध्ये कसं म्हणणार? पादोन द्विवादनम. पाद म्हणजे पंधरा मिनटं आणि ऊन म्हणजे कमी, तर पादोन द्विवादनम पंधरा मिनटं कमी आहे कशाला? दोन वाजायला, म्हणजेच पावणे दोन वाजले. कळालं? तर आपल्याला जर पावणे तीन वाजले म्हणायचे असेल तर पादोन त्रिवादनम. आता पादोन आणि सपाद यामध्ये तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. हे बघा, ज्याच्या पुढे ऊन लागतं ते म्हणजे त्याच्यातून कमी, ऊन म्हणजे कमी, आपण म्हणतो ना ऊन वापर, ऊन म्हणजे कमी आणि सपाद म्हणजे स म्हणजे त्याच्यासहित पंधरा मिनटासहित एक वाजला म्हणजे सपाद एक वादनम. आणि एक वाजायला पंधरा मिनिट कमी असले म्हणजे पाद ओन पादोन एक वादनम म्हणजे पाद ऊन एक वादनम म्हणजे पण एक वाजायला पंधरा मिनटं कमी आहे. ऊन आणि स हे लक्षात ठेवायचं. ओके, सो आता आपण याच्यामध्ये तुम्हाला एक छोटीशी ॲक्टिव्हिटी दिली आहे की बालकः कदा किम करोती, तर आपण हे समजून घेऊ. मग बालकः कदा किम करोती म्हणजे बालक केव्हा काय करतो? तर बालकः षड्वादने उत्तिष्ठति, बालक सा सहा वाजता उठतो. सपाद षड्वादने दंतधावनम करोती म्हणजे सपाद, सपाद म्हणजे सव्वा, सहा वाजून पंधरा मिनिटांनी तो दात घासतो. सार्ध षड्वादने स्नानम करोती, मग साडेसहा वाजता तो आंघोळ करतो. पादोन सप्तवादने दुग्धम पिबती, पावणे सात वाजता ते बालक किंवा ती बालिका दूध पितं. सप्तवादने म्हणजे सात वाजता अध्ययनम करोती, अभ्यास करायला बसतो. अष्टवादने प्रातराशम करोती, सॉरी सॉरी सार्धसप्तवादने गृहकार्यं करोति, म्हणजे साडेसात वाजता तो घरचा अभ्यास करतो. अष्टवादने म्हणजे आठ वाजता, आठ वाजता तो काय करतो? प्रातराशम. प्रातराशम म्हणजे काय? तर नाश्ता. तो आठ वाजता नाश्ता करतो. सार्ध अष्टवादने गणवेशम धारयति. सार्ध, आता मी तुम्हाला जसं सांगितलं होतं, सार्ध हे तीस मिनटं झाल्यावर म्हणजे साडेआठ वाजता वापरतात, तर साडेआठ वाजता तो गणवेश घालतो. नववादने द्विचक्रिकया शालां गच्छति. तर नववादने शालां गच्छति, तो नऊ वाजता शाळेत जातो. पण शाळेत कसं जातो? तर सायकलच्या सहाय्याने, द्विचक्रिकयाम म्हणजेच सायकलच्या सहाय्याने तो शाळेत जातो. ठीक आहे. तर दशवादने विद्यालये प्रार्थना गायती, म्हणजेच ते विद्यार्थी दहा वाजता शाळेमध्ये प्रार्थना म्हणतात. सार्धपंचवादनपर्यंतं शालात गृहम् आगच्छति. सार्धपंचवादनम, आता हे थोडं मोठं आहे पण आपल्याला काही नाही, इथे संधी करायची म्हणजे हे तोडून तोडून वाचायचं. किती याच्यात वाचायचं? तर सार्ध पंच वादन पर्यंत, चार शब्द या एका शब्दात लपलेले आहेत. साडेपाच वाजेपर्यंत, सार्धपंचवादनपर्यंतं शालां शालातः गृहम् आगच्छति. साडेपाच वाजेपर्यंत ते विद्यार्थी शाळेतून घरी येतात. तर हा म्हणजे लहान मुलांचा जो टाईम टेबल दाखवला आहे त्याच्याने काही नाही, फक्त हे तुम्हाला म्हणजे काय आपण म्हणू शकतो की तुमची एक प्रॅक्टिस बा म्हणून हे तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला कळालंच असेल की तुम्हाला काय करायचं आहे. तर याचा प्रश्न दोन मार्कासाठी तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो, म्हणजे किती वाजल्याच्यावर दोन मार्काचा प्रश्न येतो. तर आपल्याला मेन गोष्टी काय लक्षात ठेवायचं आहे, एक वादनम द्विवादनम ते बारापर्यंत पाठ करायचं आहे. त्याचबरोबर सपाद म्हणजे सव्वा, सार्ध म्हणजे साडे आणि पादोन म्हणजे पावणे. ठीक आहे. आता मी तुम्हाला इथे एक छोटासा डिफरन्स जाता जाता सांगते, खूप छोटा डिफरन्स आहे पण आपल्याला हा लक्षात ठेवायचा आहे. ज्या वेळेला असं विचारतात किती वाजले, त्यावेळेला आपण काय म्हणतो, एक वाजला. पण ज्या वेळेला आपल्याला कुणी विचारतं की तू कधी जेवण केलतं, तर आपण कसं म्हणतो, एक वाजता जेवण केलतं, म्हणजे आपण ते ल काढून टाकतो ना. तर ज्या वेळेला कुणी विचारतं कह समयः, किती वाजले, तर आपण एक वादनम म्हणू शकतो. आणि मला हलंत लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अर्धा मार्क जाऊ शकतो. एक वादनम शेवटी हलांत म लावू शकतो. पण जर आपल्याला विचारलं की की तू दुपारचं जेवण कधी करतो, तर आपल्याला एक वादनम म्हणून चालेल का, तर नाही, एक वादने म्हणावे लागेल. किंवा आपल्याला जर कुणी विचारलं की तू किती वाजता उठतो, तर आपण असं म्हणू शकतो का की अहम षड्वादनम उत्तिष्ठति, तर अजिबात नाही. आपल्याला असं म्हणावं लागेल अहम षड्वादने उत्तिष्ठ उत्तिष्ठामि.
आता इथे थोडा व्याकरणाचा भाग आहे, तुम्हाला पुढे जाऊन कळेल. पण ज्या वेळेला आपल्याला त्याच्या आधारे काही डिनोट करायचं असतं, म्हणजे आपण काय करतो तेवढ्या वाजता हे जर सांगायचं असेल तर त्यावेळी आपण शेवटी ने वापरतो आणि नुसता वेळ सांगायचा असेल तर आपण शेवटी हलंत म वापरतो. ओके, तर आपण या व्हिडिओमध्ये समय म्हणजे वेळ पाहिला. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे जी वासर तालिका आहे, म्हणजे आता ही जी खाली दिसते बाबा तुम्हाला, ही वासर तालिका म्हणतात याला. ही जी वासर तालिका आहे ही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये एवढी वासर तालिका आपली छोट्याशा व्हिडिओमध्ये होऊन जाईल. त्यानंतर आपण चित्रपट कोशाकडे वळू. ओके, सो धन्यवाद. आपण पुढील व्हिडिओमध्ये ही वासर तालिका पाहूया.